जय शिवराय. शंभुदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य, मी दिनेश तारमाळे, प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी शंभुदुर्ग संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर देव, देश आणि धर्मासाठी आमची संघटना कार्यरत आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर येण्याचं कारण असं आहे, आमच्या अनेक संघटनेमध्ये कार्यरत असलेले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये ठाणे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय सागरजी मोरे आहेत, त्याचप्रमाणे कल्याण तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय महेशजी आगिवले आहेत, त्याचप्रमाणे संघटक म्हणून ठाणे जिल्ह्याचं जे नेतृत्व करतात ते चेतनजी शेलार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या शंभुदुर्ग प्रतिष्ठानचं संघटनेचं काम करणारे देवाजी सोनावणे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला आज आपल्या समोर येण्याचं कारण असं आहे, आज आपल्या परिसरामध्ये ज्या काही घटना घडतायत अतिशय दुर्दैवी आणि खऱ्या अर्थाने विचार करण्यासारख्या घटना आपल्या परिसरामध्ये घडतायत. त्यामध्ये पहिली घटना जी आहे ती म्हणजेच कल्याणच्या बाजूलाच काही अंतरावर असलेलं गणपतीचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये एका महिलेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. खरं तर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मंदिरात जात असतो, आम्हाला देवदर्शन व्हावं म्हणून आम्ही मंदिरात जात असतो, आम्हाला आधार मिळावा म्हणून आम्ही मंदिरात जात असतो. परंतु त्या ठिकाणी आमची श्रद्धा असते, निष्ठा असते, आमचा भाव असतो, पण अशा ठिकाणी जर अशा प्रकारचे धर्मांध कार्य जर होत असेल, धर्माला काळीमा फासणारं कार्य जर होत असेल, अनितीचं कार्य जर होत असेल, तर जे कोणी ह्या कार्यामध्ये दोषी असतील ते कोणीही असू द्यात, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आमच्या संघटनेकडून प्रशासनाला विनंती आहे. या ठिकाणी त्या महिलेवर अत्याचार करणारे आणि त्यांची निर्घृण हत्या करणारे त्या ठिकाणी प्रशासन काम करतायत, त्यांचा तपास चालू आहे. पण ज्या वेळेला मुख्य तपास लागेल आणि त्या तपासाअंती जे कोणी दोषी असतील त्यांना प्रशासनाने कठोरात कठोर शिक्षा करावी. त्याचप्रमाणे सरकारला विनंती आहे की त्यांना अशा प्रकारे शिक्षा व्हावी, त्यांची शिक्षा पाहून, ते शासन पाहून तसा प्रकार करण्याचा विचारही कोणाच्या मनामध्ये येऊ नये, अशा प्रकारची त्या ठिकाणी शिक्षा व्हावी अशा आमच्या संघटनेची इच्छा आहे, असं आमचं संघटनेचं मत आहे.
त्याचप्रमाणे दुसरा विषय असा आहे की आमच्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील वरप या ठिकाणी असलेलं सेक्रेड हार्ट स्कूल इंग्रजी माध्यमाची ही शाळा आहे. खरं तर शाळेकडे आम्ही पाहताना अशा प्रकारे पाहतोय की शाळा हे विद्येचं मंदिर आहे. त्या ठिकाणी केवळ एका गावाचंच किंवा एखाद्या तालुक्यापुरतंच नाही तर गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नव्हे नव्हे देशाचं विद्यार्थ्यांच्या मार्फत भवितव्य, भविष्य घडत असतंय. आणि म्हणून त्या ठिकाणी योग्य ती शिक्षा देणं, योग्य ती शिकवण देणं हे तिथे असलेल्या शिक्षकांचं काम आहे. पण त्या ठिकाणी आमच्या पंचक्रोशीमध्ये अर्थातच आमच्या बाजूलाच असलेले गुरवली निंबोली येथे राहणारे अनिलजी दळवी यांचा मुलगा त्या ठिकाणी शिकत असताना तेथील संचालक अरविंद अँथनी, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी, त्यांनी त्या मुलाला वेगळ्या प्रकारचं टॉर्चर केलं, त्याच्यावर दबाव आणला वेगळ्या प्रकारचा. खरं तर प्रत्येक शाळेमध्ये आम्ही एक प्रतिज्ञा म्हणत असतो, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग सारे भारतीय जर बांधव आहेत तर प्रत्येक बांधवाला या ठिकाणी जगण्याचं स्वतंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. म्हणून शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवले पाहिजेत. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपतींचा इतिहास सांगितला पाहिजे. खरं तर या देशासाठी ज्या महापुरुषांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, आपलं बलिदान दिलेलं आहे, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे, अशा महापुरुषांच्या इतिहास त्या ठिकाणी सांगितला पाहिजे निश्चित. परंतु केवळ एखाद्या धर्माची शिकवण दुसऱ्या धर्माच्या मुलांवर लादणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि यासाठी प्रत्येक पाल्याच्या पालकांनी, त्याचप्रमाणे स्थानिक ग्रामपंचायत, पोलीस पाटील आणि प्रशासन यांनी प्रत्येक शाळेवर लक्ष देणं गरजेचं आहे. पालक ज्या वेळेला शाळेमध्ये जातात त्यावेळेला आपला मुलगा काय करतोय, तिथे असलेले ते प्रिन्सिपल जे काय असतील ते, संचालक जे काय असतील ते, त्यांचे सहकारी त्यांना काय शिकवितात आपल्या मुलांना, याचा विचार प्रत्येक पालकांनी करायला हवा. शिक्षणाच्या बरोबर आपला मुलगा इतर धर्म तर स्वीकारत नाही ना, इतर धर्माचा आचरण तर करत नाही ना, याचा विचारही त्यावेळेला करायला हवा. कारण आपण कुठल्या धर्माला दोष देत नाही, प्रत्येक माणसाचा धर्म त्याच्यासाठी हा श्रेष्ठ असतो. पण एक वेगळ्या प्रकारच्या धर्माच्या माणसावर नको त्या प्रकारच्या धर्माचे नियम लादणं किंवा त्या धर्मात जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सांगणं हे शाळेमध्ये तरी अतिशय चुकीचं आहे.
या ठिकाणी आमची शंभुदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्यभर कार्य करत असताना मागे आमच्याच बाजूला रुंदा येथे असलेली एक इंग्रजी माध्यमाची शाळा, त्या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला जे तिथे कोणी मुख्य आहेत त्यांना फादर बोलायला लावलं जायचं. आमच्या संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि विनंती केली की शाळेमध्ये शिक्षकांना एकतर गुरुजी म्हटलं पाहिजे किंवा सर म्हटलं पाहिजे. गुरुजी या शब्दामध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, आनंद आहे. ठीक आहे, हरकत नाही, सर म्हणा तुमच्या म्हणण्याप्रमाणे, पण शाळेमध्ये फादर म्हणणं खूप चुकीचं आहे. हे कुठेच असं काही नाही आहे लिहिलेलं की शाळेमध्ये फादर म्हटलं पाहिजे. कुठेतरी त्या ठिकाणी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला असं कळून आलं, असं दिसलं की त्या ठिकाणी तो आमचे अनिल दलवी जे आहेत त्यांचा मुलगा अनिश दलवी, त्याला काहीतरी असं नाकाजवळ हात नेऊन काय खांद्याला काय हात लावायला असं काहीतरी त्याला सांगितलं करायला, काय आहे त्यांचं त्यांना माहिती. पण आमच्या धर्मामध्ये नमस्कार करणं हा सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात महत्वाचा नमस्कार ठरला जातो. दोन्ही हात जोडून समोरच्याला नमस्कार करणं. प्रत्येकाला स्वतंत्र आहे जगण्याचं, आपल्या धर्म आचरण करण्याचं प्रत्येकाला स्वतंत्र आहे. या ठिकाणी आज या आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या हद्दीमध्ये असलेल्या प्रत्येक गावच्या पोलीस पाटलाने, त्याचप्रमाणे प्रत्येक पाल्याच्या पालकांनी स्वतः त्या शाळेला भेट देऊन त्या शाळेमध्ये काय चाललेलं आहे हे आपण पाहायला हवं. खरं तर त्या ठिकाणी अनिल दलवी यांच्या मुलाला त्या वरप येथे असलेल्या सेक्रेड हार्ट स्कूल तेथील संचालक अरविंद अँथनी, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी यांनी अतिशय त्रास दिला, मारहाण केली, त्याच्या कानशिलात मारलेली सुद्धा त्यांच्या घरच्यांनी सांगितली. त्याचप्रमाणे त्याला शाळेतून हाकलून देण्याची भीती त्याला दाखवली गेली. तसं पत्र त्याला देऊ, पोस्टाने पाठवू अशा प्रकारे सांगितलं आणि ह्याच पश्चातापाने अतिशय निरागस मुलाचा जीव गेला. अर्थातच अनिश दळवी याने आत्महत्या केली, कारण आपल्या आईवडिलांना सांगायचं काय हा विचार त्याच्या मनामध्ये आला. अशा क्रिया जर घडत असतील तर हे त्वरित थांबलं पाहिजे आणि हे थांबवण्याचं काम प्रशासनाचं आहे. सरकारला माझी विनंती आहे आमच्या संघटनेच्या माध्यमातून की आपण या ठिकाणी लक्ष द्यावं आणि जर जो कोणी दोषी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमच्या शंभुदुर्ग संघटनेच्या वतीने शासनाला, सरकारला, प्रशासनाला नम्रपूर्वक विनंती आहे. आणि खऱ्या अर्थाने तिसरा जो विषय आहे, तिसरा मुद्दा असा आहे की आमची जी शंभुदुर्ग संघटना आहे ती संघटना दुर्ग संवर्धनाचंही काम करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक मावळे त्या ठिकाणी काम करत आहेत, अनेक शिवभक्त त्या ठिकाणी मनापासून काम करत असतात. विशाळगड अतिक्रमणाचा जो विषय आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम ते अतिक्रमण हटवल्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद देतो. खरं तर अनेक गडांवर अतिक्रमण आपल्याला पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थाने ज्यांना शिवाजी महाराज कळले, ज्यांनी शिवाजी महाराज वाचले, ते कधीच कुठल्या गडावर अतिक्रमण करणार नाहीत, मग ते कोणत्याही धर्माचे असू द्यात. माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा ज्यांनी ज्यांनी शिवाजी महाराज वाचलेत ना, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना कळलेत ना, ते कधीच अशा ठिकाणी अतिक्रमण करणार नाहीत, अतिक्रमण करायला जाणार नाहीत. त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने अतिक्रमण हटवलं, पण त्याच्या आधी अनेक संघटनांना त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला. छत्रपती संभाजीराजे असतील, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर अनेक संघटना असतील या महाराष्ट्र राज्यामध्ये देव, देश आणि धर्मासाठी कार्य करणाऱ्या संघटना, त्या ठिकाणी त्या संघटना संघर्ष करत असताना अनेक संघटनांचे पदाधिकारी जे आहेत त्यांच्यावर केसेस करण्यात आला, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. अनेक प्रकारचे शिवभक्त आहेत, त्या शिवभक्तांवर केसेस करण्यात आल्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. खरं तर अतिक्रमण जर असेल तर ते हटवण्याचं काम शासनाचं आहे, प्रशासनाचं लक्ष त्या ठिकाणी देणं कर्तव्य आहे. पण ज्या वेळेला प्रशासनाचं शासनाचं दुर्लक्ष होतंय त्यावेळेला मात्र काही संघटनांना संघर्ष करावा लागतो. शासनाला माझी विनंती आहे आमच्या शंभुदुर्ग संघटनेच्या वतीने की ज्या ज्या शिवभक्तांवर अन्याय झाला असेल, केसेस झाले असतील, त्या ठिकाणी संघर्ष करत असताना त्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांना न्याय द्यावा आपण. आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जे कार्य तुम्ही केलं ते अतिक्रमण नष्ट करण्याचं, त्याच पद्धतीने ज्या ज्या गडांवर अतिक्रमण आपल्याला दिसायला पाहायला मिळतंय, दिसतंय, ते ते सगळं अतिक्रमण आपण काढण्याचा प्रयत्न करावा आणि सगळे गड छत्रपती शिवाजी महाराजांचे मुक्त करावेत त्या अतिक्रमणापासून, अशी शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने मी विनंती करतो. खऱ्या अर्थाने आमचे मार्गदर्शक आदेशजी चौधरी दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना कार्य करत असते. अनेक मावळे या संघटनेला समाविष्ट आहेत, अनेक मावळे या संघटनेचं काम करतायत. ही संघटना काम करत असताना कधीही कोणावर अन्याय करत नाही. अन्याय झाला असेल एखाद्यावर तर त्याला न्याय द्यायचं काम आमची संघटना करत असते. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे, पुजाऱ्यांनी ज्या महिलेवर, अर्थातच आमची ताई अक्षदा म्हात्रे ताई हिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली, तिला न्याय द्यायचं काम प्रशासनाने करावं, शासनाने करावं अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे सेक्रेड हार्ट स्कूल वरप कल्याण या ठिकाणी संचालक जे अरविंद अंथणी आहेत त्यांच्याकडून जी विद्यार्थ्याला झालेली मारहाण आहे, आमचे अनिल दळवी दादा यांचा मुलगा, खरं तर मुलगा जाण्याचं दुःख त्या दादालाच माहिती असेल, त्या बापालाच माहिती असेल काय असतंय ते. अनिश दादा दळवी या गोंडस मुलाने, या निरागस मुलाने आत्महत्या केली, त्याला आत्महत्या करण्यास परावृत्त करणाऱ्या जे कोणी असतील त्याच्यामध्ये दोषी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे पुन्हा एकदा विशाळगड मुक्त केला, त्या ठिकाणी अतिक्रमण जे होतं ते अतिक्रमण काढलं म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांचं मी माझ्या शंभुदुर्ग संघटनेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी सागर मोरे, ठाणा जिल्हा अध्यक्ष, शंभुदुर्ग संघटना. आता दादांनी ज्या तीन मागण्या आपल्या मागल्या केलेल्या आहेत, तर त्यानुसार जर शासन जागा होत नसेल तर आम्हाला रस्त्यावर आंदोलनाला उभं राहावं लागेल. त्याचप्रमाणे शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी.